पवन मावळातील पवना जलाशयाच्या परिसरात पसरलेल्या विस्तीर्ण खडकावर वसलेला हा तिकोना किल्ला. त्रिकोणी आकाराची रचना असलेल्या या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी वितंडगड असे नाव दिले होते. सह्याद्रीतल्या अफाट सुंदर किल्ल्यांपैकी एक असलेल्या या किल्ल्याचा थरार आज आपण या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत.
फारच खतरनाक. विशेष म्हणजे माझा पायच पडला असता त्याच्यावरती. महाराजांच्या आशीर्वादानं वाचलो असं म्हणायला हरकत नाही. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आहे पवना लेकच्या परिसरामध्ये. मागच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तिकडे दूरवरती आईस्क्रीमच्या कोनसारखा जो दिसतोय ना तो आहे तुंग किल्ला आणि त्याच्या बरोबर बाजूने आपल्याला हे सगळं पवना जलाशयाचं पाणी दिसत आहे. सध्या आम्ही याच ठिकाणी आहोत आणि आज जो आमचा प्लॅन होता तो खरं तर मोरगिरी किल्ल्यावरती जाण्याचा होता, पण अचानक प्लॅन चेंज झालाय आणि आपण निघालोय तिकोना किल्ल्यावरती. इथून अगदी 10 मिनिटांच्या अंतरावरती म्हणजे जवळपास 4-5 किलोमीटर अंतरावरतीच तिकोना किल्ला आहे. याच्या अगोदर आपण 2 वर्षांपूर्वी तिकोना किल्ल्यावरती एकदा आलो होतो, पण त्यावेळेला तुफान पाऊस होता. लांब लांबपर्यंतचं जे काही निसर्ग वगैरे आहे तो आपल्याला व्यवस्थित पाहता आला नव्हता. पण आज आपण संपूर्ण तिकोना किल्ला अगदी व्यवस्थित एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि लोणावळ्याच्या सुंदर अशा निसर्गामध्ये असलेला तिकोना किल्ला पाहण्यासाठी जाऊयात. तर पवना लेकपासून जवळ याच ठिकाणी रात्री आपण मुक्काम केला होता. कॅम्पिंग वगैरे आहे. इथे पाहू शकता एका खुर्चीने आत्महत्या केली, खाली डोकं वर पाय. आणि इकडे सुंदर असा पवना जलाशय आणि दूरवरती उत्तुंग असा तुंग किल्ला.
तिकोना किल्ला पुण्यापासून 60 किलोमीटर तर लोणावळ्यापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी तिकोना पेठ नावाचे गाव असून याच गावात आपल्या गाड्या पार्किंगला लावून आपल्याला ट्रेक सुरू करावा लागतो.
किल्ल्यावरची हिरवळ आता वाढली पूर्ण, बघू शकता.
या किल्ल्याचे पूर्वीचे नाव तिकोना असून तिकोना हा मूळ फारसी शब्द आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव बदलून त्याला वितंडगड असे नाव दिले होते. लोणावळ्याच्या परिसरातील घाटवाटांचा पहारेकरी म्हणून हा किल्ला ओळखला जातो.
बघू शकता इथे खिंडीसारखा मार्ग आहे आणि इथून आपण आलोय. साधारणतः पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आपण किल्ल्याच्या या पहिल्या प्रवेशद्वाराच्या समोर पोहोचले. पाहू शकता मोठा खडक आहे आणि त्या खडकामधून हे प्रवेशद्वार तयार केलेलं आहे. खरं तर हे जे प्रवेशद्वार आहे ते नव्यानं बांधले. फक्त एक गोष्ट मला इथं आवडली नाही, ती म्हणजे या लाकडी प्रवेशद्वाराला जो रंग दिलाय ना तोच बाजूला असणाऱ्या या दगडी बांधकामाला सुद्धा दिलाय, त्यामुळे ते फार खराब दिसतंय. शिवकाळात जसे दरवाजे होते त्या पद्धतीनं बनवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. खरं तर शिवकाळामध्ये यापेक्षा कितीतरी पटीनं भव्यदिव्य अशा प्रकारचे दरवाजे असतील. आणि इथून ज्यावेळी आपण पुढे जातो ना, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं गुहेसारखं बांधकाम आहे.
पहिल्या प्रवेशद्वारातून या पायरी मार्गाने चालत थोडेसे पुढे येताच दोन बुरुजांच्या मधोमध पडझड झालेले दुसऱ्या प्रवेशद्वाराचे अवशेष पाहायला मिळाले.
हे आहे तिकोना किल्ल्याचं आणखी एक भक्कम असं शिवकालीन प्रवेशद्वार. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला बुरुज आहेत. हा एक बुरुज आहे आणि मधून प्रवेशद्वार आणि या बाजूला आणखी एक बुरुज.
या पायरी मार्गाने आपण पुढे आलो. येथे आपल्याला मारुतीरायाची एक मोठी मूर्ती पाहायला मिळाली, एका अखंड खडकामध्ये तयार केलेली. चपेटदान मारुती असं म्हटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, फार जुनी शिवकालीन मूर्ती आहे ही. आणि आता आपल्याला इथून या बाजूने पुढे जायचंय. चपेटदान मारुतीपासून थोडेसे पुढे आलोय. इथे आपल्याला वाड्याचं काही अवशेष पाहायला मिळालं. फक्त दगडी पाया, बाकीचं बांधकाम पूर्ण उद्ध्वस्त झालंय. या बाजूला पाहू शकता जुना शिवकालीन पायरी मार्ग आहे, पण सध्या मात्र या सगळ्या पायऱ्या आपल्याला त्याचे जे दगड आहेत ते इकडे तिकडे विखुरलेले दिसत आहेत, कारण पाऊस इकडे भयानक असतो आणि पावसाळ्यात सगळं पाणी इथूनच असं खाली वाहत जातं. त्यामुळे ह्या पायऱ्या सगळ्या अशा मोडतोड झालेल्या अवस्थेमध्ये आहेत. किल्ल्यावरती या ठिकाणी आपण पाहू शकतो, हा आहे चुन्याचा घाणा. पूर्वीच्या काळी बांधकामासाठी सिमेंट वापरलं जात नव्हतं, तर फक्त आणि फक्त चुन्याचा वापर केला जात असे. आणि ज्या ठिकाणी चुना तयार केला जात असे ना, हा चुन्याचा घाणा आहे. पलीकडच्या बाजूला जे दगडी चाक दिसते ना, ते पूर्ण असं गोलाकार फिरायचं आणि याच्यामध्ये जे काही मटेरियल टाकलेलं आहे त्याच्यामधून मग चुना तयार केला जात असे आणि त्याच चुन्याचा वापर मग बांधकामासाठी केला जात असे.
तुम्ही पाहू शकता हा पायरी मार्ग आहे, इथून आता आपल्याला वरती जायचंय. पायऱ्या मात्र डेंजर आहेत. इतर वेळी काय अडचण नाही, परंतु पावसाच्या दिवसामध्ये या पायऱ्या चढताना फार जपून चढावं लागतं, कारण किल्ल्यावरचं जे पाणी आहे ना ते सगळं या पायऱ्यावरूनच असं खाली उगळत असतं. जबरदस्त पायरी मार्ग आहे. आणि इथेच एक प्रवेश मार्ग पाहू शकता. लहान प्रवेश मार्ग आहे पण फार सुंदर आहे. बघू शकता इथे लाकडी दरवाजा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. आवाज घुमतोय इथं. या बाजूला पाण्याचे टाक आणि लेणी खोदल्यासारखे खोदली तिकडे, पाहू शकता. या बाजूला एक बुरुज पाहायला मिळेल जिथे आपण सध्या उभे आहोत. अर्धगोलाकार असा बुरुज आहे आणि इथून आपल्याला आणखी तशाच पायऱ्यांनी वरती जायचं. बघू शकता पूर्ण अशी खडी चढाई आहे वरती जायचं म्हणजे. आणि किल्ल्याचा जो सगळ्यात वरचा बुरुज आहे ना तो इथून दिसतोय, परंतु असं पूर्ण ढगात बघावं लागतंय, एवढी हाईट आहे. तुम्ही पाहू शकता हा छोटासा जो प्रवेशद्वाराचा मार्ग आहे तिथून आपण वरती आलोय. आणि आता इथून पुढचा जो पायरी मार्ग आहे तो थोडासा अवघड असणार आहे, म्हणूनच आपल्याला दोन्ही बाजूला सेफ्टीसाठी असे दोर बांधलेले पाहायला मिळत आहेत. फारच खडी अशी पूर्ण चढाई आहे, म्हणजे पूर्ण असं वरती पाहतच आपल्याला पायऱ्या चढावं लागतंय, त्यामुळे हा मार्ग थोडासा धोकादायक आहे. या दिवसात तर काही नाही, पण पावसाळ्यात मात्र हालत खराब होऊ शकते, कारण किल्ल्यावरचं सगळं पाणी याच पायऱ्यांनी असं खाली वाहत जातं. तर आता आपण पोहोचलोय या किल्ल्याच्या आणखी एका सुंदर अशा प्रवेशद्वाराच्या समोर. फार सुंदर असं कमानी प्रवेशद्वार आणि त्याच्या दोनही बाजूला दोन बुरुज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अखंड खडक फोडून तयार केलेली पाण्याची असंख्य टाकी आजही या किल्ल्यावर पाहायला मिळतात.
आता आपण किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टॉप पॉइंट वरती पोहोचत आहोत. तुम्ही बघू शकता या बाजूला फार मोठी खोल दरी आहे. इथे एक प्रवेशद्वार असेल पूर्वी, सध्या मात्र पूर्ण पडझड झालेली आहे. आणि या किल्ल्याच्या टॉप पॉइंट वरती आपल्याला पाहायला मिळेल एक महादेवाचं मंदिर.
किल्ल्यावर वितंडेश्वर महादेव नावानं शंकराचं शिवकालीन मंदिर आहे. मूळ मंदिर उद्ध्वस्त झाले असले तरीही मंदिरातील मूर्ती आणि शिवपिंड एका खडकावर ठेवलेली दिसते. मंदिराच्या खालील बाजूस खांब टाके आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कितीतरी वर्षाआधी हे खांब टाके या किल्ल्यावर कोरले असावे.
किल्ल्यावर 3 टोकांवर 3 भक्कम असे बुरुज असून पाण्याचे एक भले मोठे टाके किल्ल्याच्या वरच्या बाजूस पाहायला मिळाले. विशेष म्हणजे इतक्या अफाट उंचीवर असताना देखील वर्षभर या टाक्यांमध्ये मुबलक पाणी उपलब्ध असते. किल्ल्याच्या वरच्या भागात बरोबर मध्यभागी जुन्या काळातील राहत्या वाड्यांचे बरेच अवशेष पाहायला मिळाले. मात्र सध्या पूर्वीचे बांधकाम आता जमीनदोस्त झाले आहे. अंदाजे 2 तासांमध्ये किल्ला पाहून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. किल्ल्याच्या पायऱ्या उतरताना खूपच काळजी घ्यावी लागत होती.
किल्ल्यावरती आज सगळ्यात शेवटी आपण राहिलोय, त्यामुळे जे लोक आपल्या आधी आले होते ना ते सगळे आता किल्ला उतरलेले आहेत. जवळपास 4:30 वाजून गेलेत. आता आपण किल्ल्याच्या खाली उतरूयात आणि आता आपण पोहोचलोय या छोट्याशा प्रवेशद्वाराच्या जवळ. मग गजानन, कसा वाटला किल्ला? खूप सुंदर असा हळू आवाजात म्हटलाय, कारण एनर्जी पूर्ण डाऊन झाली. आता आम्ही खाली जातो, जेवण करतो, मग थोडीशी एनर्जी येईल.
साधारणतः 5 वाजण्याच्या सुमारास किल्ला उतरायला सुरुवात केली खरी, पण आमच्यासोबत पुढे एक भयानक घटना घडणार होती.
तुम्ही इकडे बघू शकता, घोणस जातीचा अतिशय विषारी साप आपल्याला इथे दिसलाय आणि त्याला आपली चाहूल लागली, त्यामुळे थोडासा अस्ताव्यस्त झालेला आहे.
फारच खतरनाक. विशेष म्हणजे माझा पायच पडला असता त्याच्यावरती, गेला पुढं.
नाही, अर्धामध्ये शेपटी बाहेर आहे त्याची.
गडकिल्ल्यांवरती फिरताना सगळ्यात जास्त भीती जर कशाची असेल ना तर सापांची आहे. कारण सह्याद्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला विषारी सापसुद्धा पाहायला मिळतात. आणि गजू आणि मी आता आम्ही किल्ला उतरत होतो, आम्हाला अचानक ज्या मार्गाने आम्ही जात होतो ना तिथंच बरोबर रस्त्यावरतीच घोणस जातीचा अतिशय विषारी असा साप दिसला. विशेष म्हणजे मी पुढं होतो, हातामध्ये कॅमेरा आणि स्टिक होती, त्याच्यामुळे माझं लक्ष एवढं व्यवस्थित त्या रस्त्याकडे नव्हतं, परंतु मी पाय देणार इतकंच माझ्या लक्षात आलं की समोर साप आहे.
साप आहे.
आणि मी अचानक दोन पावलं लगेच मागं झालो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच, घोणस हा अतिशय विषारी सापांपैकी एक आहे. म्हणजे टॉप 5 जे विषारी साप सह्याद्रीमध्ये किंवा आपल्या देशभरामध्ये आढळतात ना त्यातला घोणस आहे. त्यामुळे महाराजांच्या आशीर्वादानं वाचलो असं म्हणायला हरकत नाही. <laughs> परंतु असं आतून इतकं भयानक घाबरल्यासारखं झालं, कारण मी एक स्टेप जरी पुढे टाकली असती ना तरी त्यानं मला बाईट केले असतं किंवा चावा घेतला असता. याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही आता. <laughs>
मित्रांनो, थंडीच्या दिवसात सह्याद्रीत फिरताना विशेष काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा.